थेट मध्ये धनंजय मुंडे बोलतात कधी या बीड जिल्ह्यानं जातीपातीचं राजकारण केलं कधी कर स्वर्गीय मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं कधी कर माझ्या भगिनीनं जातीपातीचं राजकारण केलं कधी कर दि मी जातीपातीचं राजकारण केलं आपल्या आई आईबापाच्या साक्षीनं आपण सगळ्यांनी स्टेजवरच्या आणि आपल्याही सगळ्यांनी मनावर हात ठेवून सांगावा कधी कमी आपली जात पात धर्म याचं राजकारण केलं चळवळीचा मी एक कार्यकर्ता आहे हो मला बोलायचा अधिकार आहे परे नरड्यात रक्तपणेपर्यंत सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे आत्ता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की के निजामकालीन प्रमाणे कुंबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजे सरकारनी मान्य केला नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्याला पोटा भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला या आरक्षण पाहिजे म्हणून कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं ज्याचं नाव भौरंग सोनवणे एक नाही दोन कारखानदारे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला के खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होतं या कारखानदार पुत्रासाठी आंदोलन होत अरे मी मानलं असतं आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीनी आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय या व्यक्तीनी या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं लिहिला अरे हा व्यक्ती कधी रस्त्या साठी रस्त्यावर बसला एक उदाहरण लागत एक भाषण नाही एक उदाहरण नाही पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहे ह्यांची अवकात आहे स्वतः मॅनेज नाही म्हणून शपथ घ्यावा लागते आणि ह्यांनी आता म्हणलं की काय दिवस